नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Shetkari Mitra या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा भोकरदन जाफराबाद मिरची मार्केटमधील ताजे भाव आपण बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून करा, कारण आपण अशाच प्रकारच्या ताज्या हिरव्या मिरचीचे बाजारभाव आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. तर आज भोकरदन येथील सुपर हिरव्या मिरचीचे बाजारभाव आहे 6000 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आतापर्यंत तुमची मिरची मार्केटमध्ये आणली नसेल, लवकरात लवकर मिरची मार्केटमध्ये घेऊन या, कारण आज चांगला भाव पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तदनंतर आहे जाफराबाद. जाफराबाद येथील सुपर मिरची ही 7000 रुपयांना विकली जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती शेतकऱ्याचा 7000 रुपयांना मिरची आज विकलेली आहे. तर तुमचा चांगला पैसा बनू शकतो शेतकरी मित्रांनो. आज चांगला भाव मिळालेला आहे शेतकऱ्यांना, 7000 रुपये भाव आणि भोकरदन येथे 6000 रुपये सुपर मालाला भाव मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर मिरची मार्केटमध्ये घेऊन या. तर अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्रीराम, जय शिवराय.